डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर्नालिझम सोशल वर्क महाविद्यालयास नॅक बी प्लस दर्जा प्राप्त. खडकी येथे पत्रकार परिषदेत आयोजकांनी दिली माहिती. स्थानिक प्रबोधन नगर, खडकी, अकोला येथील संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज ऑफ जर्नालिझम अण्ड सोशल वर्क महाविद्यालय अकोला नॅशनल असेसमेंट अक्रेडिटेशन कौन्सिल नॅक मूल्यांकन समितीने तेवीस मे दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीमध्ये A G P A two point sixty two सह बी प्लस ग्रेड घोषित केला आहे. पुढील पाच वर्षांकरिता हा दर्जा कायम असणार आहे. अव्यावसायिक अभ्यासक्रमातील कायम विना अनुदानित महाविद्यालय नॅक समोर जाऊन बी प्लस ग्रेड प्राप्त करणारे अमरावती विद्यापीठातील एकमेव महाविद्यालय ठरले आहे. सन दोन हजार सहामध्ये कायम विना अनुदानित तत्वावर स्थापन झालेल्या या महाविद्यालयात सोशल वर्क, जर्नलिझम व मास कम्युनिकेशन यू जी व पी जी डिग्री कोर्सला विद्यापीठाची मान्यता आहे. विद्यापीठ गुणवत्ता यादीत महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा समावेश निरंतर कायम ठेवण्यात महाविद्यालयास यश प्राप्त झाले आहे. या वर्षापासून महाविद्यालयास अकरा महाराष्ट्र बटालियन कर्नल चंद्रप्रकाश बडोला यांनी पन्नास विद्यार्थी क्षमता एन सी सी युनिटला मान्यता दिली असल्याची माहितीही आज दिनांक सत्तावीस मे रोजी दुपारी एक वाजता घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत संस्थेचे अध्यक्ष भारसाकळे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक मुकुंद भारसाकळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय उत्कर्ष प्रतिष्ठान या ऐतिहासिक संस्थेचा अध्यक्ष आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबोधन भवनामध्ये असलेलं doctor Babasaheb Ambedkar college of journalism and social work या कॉलेजच्या संदर्भामध्ये आपणाला सांगताना आनंद होतो की की सध्या नॅक कमिटी येऊन गेलेली आहे आणि कॉलेजला बी प्लस हा दर्जा प्राप्त झालेला आहे. सध्या कॉलेजमध्ये दोनशे पाच विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, परंतु सध्या विद्यापीठानं इंटेक कॅपॅसिटी वाढवून दिलेली आहे. त्यामुळे निश्चितच प्रत्येक वर्षामध्ये कमीत कमी चारशेच्या वर विद्यार्थी या ठिकाणी एज्युकेशन घेणार आहेत. आणि विशेषतः सांगायची झाली तर या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना नोकरीची हमी या कॉलेजने आणि संस्थेने दिलेली आहे. म्हणून गरीब आणि मागास बहुजन विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा अशा प्रकारचे आवाहन संस्थेद्वारा करण्यात येत आहे. नमस्कार. त्याचप्रमाणे आपणाला पुन्हा सांगताना आनंद होतो की विद्यार्थ्यांना जी शासनाची फी द्यावी लागते त्याच्या व्यतिरिक्त कुठलाही एक नया पैसा देखील या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांकडून घेतला जाणार नाही, याची हमी आपणा सगळ्यांना जाहीरपणे सांगतो आहे.